गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 24 सुटला आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली.
दोन बाहेर.
सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी पळते.
ज्या बैलानं काल 2 नंबर केला, 1,07,000 बक्षीस होत आणि आज 1 लाखाकडे वाटचाल असा बकासुर आणि वादळ.
गाडी क्रमांक 24 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धरली गाडी नाचाये प्रसन्न मोहित शेठ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय होईल. गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली बकासुर आणि वादळची गाडी. सुंदर गाडी आणली प्रचंड वर्ण. त्याबद्दल या ठिकाणी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सौरभ भाव यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलंय. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद.